Shivsena शिस्तबद्ध संघटना, वचनबद्ध संघटना, सेवाबद्ध संघटना आणि नामर्दांना वाव नसलेली संघटना. जे गेले ते साले खोक्यासाठी गेले. त्यांना बाळासाहेबांनी जे दिलं ते विसरून गेले. आप बदलले ते, बाप बदलले ते, मा बदलले ते, हे जे म्हणतात. आणि शेवटी त्यांचा बाप बदलून गेला तरी शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरेंना बाप म्हणताय. संसार एकाशी करायचे, लग्न दुसऱ्याशी करायचे. ही जी नीती, हे जे नीतीवाले आणि काय म्हणतात, आम्ही उठाव केलाय. अरे कशाचा उठाव केलाय भाड्यांना? हा उठाव आहे का? अरे साले नालायक, तुम्हाला खोके भेटले म्हणून उठाव केला तुम्ही. तुम्ही बंडखोरी केली, शिवसेनेची मादरचोदी केली आणि अशा मादरचोदांना जे गेले ती घाण गेली शिवसेनेची. यापुढे प्रत्येक शिवसेनेच्या शिवसैनिकांनी एक लक्षात ठेवायचं, shivsena ही एकोणीसशे सदुसष्ट पासून अस्तित्वात आली. बाबासाहेब आढाव आणि बाळासाहेब ठाकरे यांनी जी shivsena या महाराष्ट्रामध्ये स्थापन केली, या शिवसेनेमध्ये पहिले नेता आमचे भीमा गवळी यांनी shivsena वाढवली. त्यानंतर आमचे गुलाबा Dharangaonमध्ये संजय गमेरे बिगर दुधाची चहा प्याले तरी संघटना वाढवली. हा आमचा इतिहास आहे. आम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून गुलाबा भवन पाहतोय. हे संघटक इतके मजबूत आहेत Dharangaonमध्ये. हा गुलाब पाटील काय असा रुमाल नाही असा रुमाल आणि असं करसून तसं करसून. अरे भडवा,
काही जी खरे ती बोला त्याला जरा.
तुले खोका भेटणार म्हणून तू पाहिजे. आणि आज आणि आज हिंदू काही काही कार्यकर्ते काय म्हणतात, आमना हात अटकेले म्हणून आम्ही. अरे काय हात अटकेले? हात अटकाणार असते राजकारण बेपार करत असते का तुम्ही? पक्ष निष्ठा कुठे गेली तुम्ही? पक्षाची निष्ठा कुठे गेली? Shivsena तुम्ही धंदा करत असता, पक्ष निष्ठा ठेवता? हा? अरे आम्ही मरतो तर भगवी चादर आमच्यावर पडी, आम्ही शिवसैनिक आहेत.
पन्नास पन्नास कोटी.
तर असा लोक मागे लागेल आणि काही फायदा नाही. आपण shivsena वाढवा नाही, आपण आपली निष्ठा ठेवा नाही. आपण शिवसैनिक आहे, एकच बापने अवलाद आहे. ज्या बाप बदले घ्या तरी बी त्यामध्ये आमना बाप बाळासाहेब ठाकरे जे कस काय आहे? तुम्ही दुसऱ्याला बाप म्हणायला लागल्या तरी बाळासाहेब ठाकरे तुम्हाला बापच या. एक तुम्ही लगीन करा ना दुसरा संसार.